ओवाळणीला आलं शंभूराजांचं शीर. येसूबाईंना आधीच एक भयंकर स्वप्न पडलेलं. गणोजी शिर्के, येसूबाईंचे मोठे भाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना वतनदारी देण्याचं वचन दिलं होतं. मात्र काळाच्या ओघात महाराजांचं निधन झालं. वचन पूर्ण करण्यासाठी गणोजी शंभूराजांकडे वारंवार वतनदारीची मागणी करू लागले. पण संभाजी महाराजांची विचारधारा थोडी वेगळी होती. त्यांना वाटत होतं, आज गणोजींना वतनदारी दिली तर उद्या इतरही मागतील. मग स्वराज्यच तुकड्यात फाटेल. म्हणूनच त्यांनी गणोजींची मागणी वारंवार फेटाळून लावली. वाटाघाटी अनेकदा तणावपूर्ण होत्या. एकदा वाद इतका टोकाला गेला की रागाच्या भरात गणोजींनी म्हणून टाकलं, मला वतनदारी नाही दिली तर रायगडालाच आग लावीन. हे ऐकून शंभूराजांचा संताप अनावर झाला. त्यांनी तलवार उपसली. पण त्या क्षणी येसुबाई मध्ये आल्या. दोघांमध्ये होऊन त्यांनी भयंकर प्रसंग थोपवला. पण त्या दिवसापासूनच गणोजींच्या मनात संभाजी महाराजांविषयी खोल द्वेष निर्माण झाला. हा संभाजी मरेलच एक दिवस. तुझ्या कपाळावरचं कुंकूच मी पुसून टाकेन, अशी जिव्हारी लागणारी धमकी त्यांनी आपल्या लाडक्या बहिणीला दिली होती. येसूबाईंना तेव्हापासून एक अनामिक भीती सतत सतावत होती. त्या रात्री खूप गाढ झोपेत असताना अचानक पाण्यात धपकन काहीतरी पडल्याचा आवाज झाला. डोळे पटकन उघडले. मन सुन्न झालं. महालातली हवा, पडद्यांची हालचाल, चिकाच्या घुंगरांचा आवाज, सगळं विचित्र वाटू लागलं. बाहेर वाड्यात बांधलेली घोडीही किंकाळून शांत झाली होती. बिछान्यावर शांत झोपलेले शंभूराजे एकदम थकलेले, जणू एखादा थकवलेला योद्धा. येसूबाई उठल्या. त्या थरथरत होत्या. त्यांना असं स्वप्न कधीच पडलं नव्हतं. स्वप्नाची तुटलेली साखळी त्या जोडण्याचा प्रयत्न करत होत्या. सुवर्णसर्प कंकण हो, ती गणोजी दादांचीच होती. येसूबाईंनी ताट ओवाळलं आणि डोके भावाच्या पायांवर ठेवलं. पण हे काय? हे कोणती ओवाळणी? त्या दृश्याने येसूबाईंचं थरथरं बंद होईना. काळीज धडधडू लागलं. स्वप्नातही त्या किंकाळून उठल्या. डोळे उघडले आणि पाहिलं, शंभूराजे अजून गाढ झोपेत. शांत, पवित्र, थकलेले. जणू दूरवरून आलेला एखादा राजकुमार. पण येसूबाईंना आता खात्री पटली होती, काहीतरी भयंकर घडणार आहे. त्यांनी त्या रात्रीच मनात निर्धार केला. इथे थांबणं धोक्याचं आहे. उद्या सकाळी निघायचंच. सकाळी शंभूराजे सहकाऱ्यांशी मसलत करत होते. ज्यांना शक्य आहे त्यांनी लगेच निघा. दिलेल्या ठिकाणी तिन्ही सांजेपर्यंत पोचाच, त्यांनी सांगितलं. स्वतः मात्र थोडा वेळ रेंगाळले. हरदोजी यादवचा निवाडा, काही गोरगरिबांची गाऱ्हाणी, हे सगळं पूर्ण करून मग बाहेर पडायचं त्यांनी ठरवलं. येसूबाईंनी संगमेश्वरच्या सुभेदाराला कळवलं.
उद्याच नाही, आम्ही पहाटेच निघणार आहोत. पालख्या तयार होत्या. माणसं सज्ज होती. रात्र अजून बाकी होती, पण मनात धाकधूक होती. या रात्र काहीतरी घेऊन येणार होती. ओवळणीच्या ताटात छत्रपती शंभूराजांचे रक्ताने माखलेले ते शीर येसूबाईंना पडलेले अतिशय भयानक स्वप्न. येसोबाईंचे मोठे भाऊ गणोजी शिर्के यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी वतनदारी देण्याचे वचन दिले होते, पण कालांतराने महाराजांचे निधन झाले. महाराजांनी दिलेल्या वचनाची पूर्तता करण्यासाठी गणोजी शिर्के छत्रपती संभाजी महाराजांकडे वतनदारीची मागणी करू लागले. छत्रपती संभाजी महाराजांची विचारसरणी थोडी वेगळी होती. त्यांना वाटले, आज जर का आपण गणोजी शिर्केला वतनदारी दिली तर उद्या इतरही वतनदारी मागतील. असे होत राहिले तर स्वराज्याचे तुकडे तुकडे होतील. म्हणून संभाजी महाराज गणोजीरावास वतनदारी देण्यास तयार नव्हते. पण गणोजी मात्र सतत वतनदारीची मागणी करत राहिली, पण महाराजांचा आता प्रत्येक वेळी नकार होता. या वतनदारीच्या मुद्द्यावरून शंभूराजे आणि गणोजी शिर्के यांच्यामध्ये बऱ्याच वेळा वादविवाद झाले. एकदा हा वाद इतका विकोपाला गेला की गणोजीने रागातच म्हटले, जर का मला वतनदारी दिली नाही तर मी संपूर्ण रायगडाला आग लावून देईन. गणोजींच्या अशा बोलण्याने छत्रपती संभाजीराजांना खूप राग आला आणि त्यांनी रागातच गणोजीवरती तलवार उचलली. पण त्यावेळेस येसुबाई मध्ये आल्या आणि तेव्हापासूनच शिर्केंच्या मनामध्ये शंभूराजांविषयी द्वेष निर्माण झाला. या संभाजीला जीवानिशी मारून टाकेल अशी धमकीही त्यांनी येसूबाईंना दिली. तुझ्या कुंकू मिटल्याशिवाय मला चैन पडणार नाही, असेही गणोजी येसूबाईंना म्हणाले. या कारणामुळे येसूबाईंच्या जीवाला सारखी हुरहुर लागली होती. या सर्व घडलेल्या गोष्टींचा त्यांच्या मनाला खूप मोठा धक्का बसला होता. रात्रंदिवस त्यांच्या मनात फक्त आता शंभूराजाविषयीचेच विचार असे. एके रात्री त्या खूप गाढ झोपेत होत्या. तितक्यात पाण्यात काहीतरी धपकन कोसळल्याचा आवाज आला. येसुबाईंचे डोळे पटकन उघडले गेले आणि त्या बिछाण्यावरती उठून बसल्या. पाठीमागच्या नदीमध्ये एखादी झाडाची मोठी फांदी पडली असावी असा अंदाज त्यांनी लावला. महालात लावलेले चिकाचे पडदे हलक्या वाऱ्याने सहसह होते. त्यांना बांधलेल्या बारीक घुंगरांचा आवाज देखील अनोखा वाटत होता. चिरंगणातले तेल संपत आलेले. मगाच्या त्या आवाजाने वाड्यावर बांधलेली घोडी किंकळली होती. पुन्हा शांतही झाली होती. दमले भागलेले शंभूराजे बिछाण्यावरती एखाद्या लाकडाच्या मोळीसारखे शांत पडलेले होते. या प्रसंगामुळे येसुबाई खूप घाबरल्या होत्या. त्यांना दरारून घाम फुटत होता. त्यांच्या मुखातून एक शब्दही लवकर बाहेर पडत नव्हता. असं महाभयंकर स्वप्न त्यांनी आजपर्यंत कधी पाहिले नव्हते. त्या अर्धवट स्वप्नांची तुटलेली साखळी जोडण्याचा त्या प्रयत्न करत होत्या. डोक्याला खूप ताण दिल्यावरती धूसर स्वप्न अस्पष्टपणे त्यांच्या मनचक्षू समोर पुन्हा एकदा दिसू लागले. अशी राक्षसी भाऊबीज कोणत्याही बहिणीने स्वप्नातही पाहिली नसे. येसुबाईंच्या सर्वांगातून अजूनही घाम पाझरत होता. भाऊबीजेसाठी त्यांनी काढली सुंदर रांगोळी, भाऊरायाला बसायसाठी ठेवलेला चंदनाचा पाट, तबक आणि ओवाळणी. पण येसुबाईंना स्वप्नासमोर त्यांचाच भाऊ नाही तर एक कोळशाचा ढग दिसत होता. जणू तो कोळसा नुकताच निखाऱ्यातून बाहेर पडला होता. ओवळणीच्या त्या सुंदर सुवर्ण टपकाजवळ असले ते मनगट मात्र त्यांना ओळखीचे वाटत होते. त्या मनगटावरील सर्पाच्या आकाराची ती सुवर्णकंठ निश्चितच गणूदादांची होती. स्वप्नात सुद्धा ओवाळणीनंतर येसुबाईंनी मनोभावे आपले डोके गणोजी दादाच्या पायावरती ठेवले, पण लाडक्या भावाकडून मिळालेल्या त्या महाभयंकर ओवाळणीने येसूबाईंचे शरीर थरथर कापत होते. अजूनही त्यांचे काळीज उडत होते. ते तबकती ओवाळणी, रेशमासारखे लांबलचक केस, ताज्या रक्तांना चिटकलेली ती कोरी दाढी, अर्धवट मिटलेले एखाद्या कोरू शिल्पासारखे डोळे, तबकामध्ये सांडलेले ते रक्त, अरे देवा, हे शीर तर शंभूराजांचे होते. सांडलेले ते रक्त, अरे देवा, हे शीर तर शंभूराजांचे होते. ते सारे येसूबाईंना स्वप्नात दिसल्यामुळे त्यांनी खूप जोरात किंकाळी फोडली, परंतु बाजूलाच गाढ झोपलेल्या शंभूराजांकडे त्यांची नजर गेली. खूप दूरवरून प्रवास करून आलेल्या कोण्या चंद्रनगरचा राजकुमार ढगांच्या डोळीमध्ये शांत झोपी जावा तसे शंभूराजे दमलेले आणि पवित्र दिसत होते. आता येसूबाईंचा जीव कोंडला गेला होता. महालाच्या गवाक्षातून जोरात येणारी वाऱ्याची झुळूक झाडावरून पडणाऱ्या पानाने नव्हे तर साऱ्या चराचराची का कुणास ठाऊक आज त्यांना खूप भीती वाटत होती. कोण्या अज्ञात शक्तीने संगमेश्वराचं सारं जणू झपाटून टाकल्यासारखं वाटत होतं. इथे आता काही झाले तरी अधिक वेळ थांबायला नको असं त्यांनी मनात निर्धार केला. असा घोष येसूबाईंनी रात्रीपासूनच शंभूराजांपाशी लावला होता. रात्रीची महत्त्वाची मसलत उरकली तेव्हा शंभूराजे आपल्या सहकाऱ्यांना म्हणाले, ज्यांना शक्य असेल त्यांनी आत्ताच निघा, उद्या तिन्ही सांजेपर्यंत नमून दिलेल्या जागेवर जाऊन दाखल व्हा. त्याचप्रमाणे काही पथक संगमेश्वरामधून बाहेर पडली, परंतु शंभूराजेंचे पाय मात्र रेंगाळ होते. त्यांनी हरदोजी यादवला त्याचा निवाडा ऐकायचं वचन दिलं होतं. अनेक गोरगरिबांना न्यायदान हवं होतं. ते सारं निस्तारायचं आणि सकाळी नहरीच्या आत संगमेश्वरातून बाहेर पडायचं असा शंभूराजांनी विचार केला होता. येसूबाईंनी जेव्हा लगेचच निघायचा आग्रह सकाळी नहरीच्या आत संगमेश्वरातून बाहेर पडायचं असा शंभूराजांनी विचार केला होता. येसूबाईंनी जेव्हा लगेचच निघायचा आग्रह धरला होता तेव्हा मालोजी बाबा म्हणाले, सुनबाई, कशाला रातची गडबड करता, उद्या सकाळीच निघू. सारे तसं नाही पण मामांजी, हे बघ पोरी, घाटावर रात्रीचा प्रवास करताना काही वाटत नाही. आभाळातल्या चंद्र आणि चांदण्या दिवट्या धरल्यासारख्या प्रकाश दाखवतात. पायाखालच्या गरम मातीत पण पावलांना धोका नसतो. पण मग इकडे कशी भीती आहे? मामनजी, ही कोकणची वस्ती हाय, पुरीवर झाडा झुडपान गच्च चप्पर हाय. इथे चंद्र आणि चांदण्या सोबतीला या रानात थुरस, मन्यार, जळवा अशा विविध जातींचा रात्री वावर असतो. शृंगारपुरात लहानाची मोठी झाली, तू काही वेगळं सांगायला हवं का मी? आता साऱ्यांचाच आग्रह सुरू झाला, पण कुठल्याही परिस्थितीत भल्यापाटी आम्ही निघणार आहोत अशी कल्पना येसूबाईंनी संगमेश्वराच्या सुभेदाराला दिली होती. पालख्या, मेणे आणि मळकट देहयष्टीच्या बोयांना तयार राहायला सांगितलं होतं. उद्याच नाही, आम्ही पहाटेच निघणार आहोत. पालख्या तयार होत्या, माणसं सज्ज होती. रात्र अजून बाकी होती, पण मनात धाकधूक होती. या रात्र काहीतरी घेऊन येणार होती.